नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया खूप सुंदर असं न्यू लेटेस्ट आलेले सेट. या सेटमध्ये खूपच सुंदर आणि नवनवीन अशा डिझाईन आलेल्या आहेत. यामधील आपल्याला जर सेट आवडला असेल, बुक करायचा असेल तर व्हॉट्सअप नंबरवरती आपण स्क्रीनशॉट घेऊन मला सेंड करायचा आहे. हा आपल्या ॲड्रेसवर घरपोच मिळून जाईल. आणि जसं की फोटोमध्ये जसं हा सेट आपल्याला दिसत आहे सेम तसाच तो आपल्याला मिळणार आहे. खूपच मस्त आणि ब्रँडेड आपल्याकडची ज्वेलरी आहे. तर मैत्रिणींनो नक्की हे सेट खरेदी करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.